बाजूला सत्तेची घराणेशाही आणि दुसऱ्या बाजूला चळवळीची लेगसी. आणि चळवळीची लेगसी, रस्त्यावरच्या लढाया हे पुढे घेऊन जायला मला काहीच हरकत वाटत नाही.
वंचितची लिडरशिप जर सुजात आंबेडकर पुढे करत असतील तर घराणेशाहीच्या टॉपिकवरती बोलताना तुम्हाला कुठे अडचण येईल का?
नाही. मी परत तेच म्हणतो की हा पक्ष जो वंचित बहुजन आघाडी आहे, तो बाळासाहेबांनी स्थापन केलेला पक्ष नाही. तो पक्ष स्थापन केलाय पंढरपूरमधल्या धनगरांनी, धनगर आरक्षण हा मुद्दा घेऊन, आणि त्यांनी बाळासाहेबांना म्हटलंय की तुम्ही नेतृत्व करा. तर जसं मास मुवमेंटमधनं ही लिडरशिप आली आहे, तशी पुढची लिडरशिप पण ही मास मुवमेंटमधनंच येईल. त्याच्यामुळे मला घराणेशाहीबद्दल बोलायला काही प्रॉब्लेम नाहीच आहे.
पण
आणि अजूनही आजही बोलताना मी एक क्लिअर क्लिअर सरळ सोपं डिस्टिंक्शन करतो. एका बाजूला सत्तेची घराणेशाही आणि दुसऱ्या बाजूला चळवळीची लेगसी. आणि चळवळीची लेगसी, रस्त्यावरच्या लढाया हे पुढे घेऊन जायला मला काहीच हरकत वाटत नाही. पण ऑन the other hand जर ती पिढीजात सत्ता असती तर तो पुढे घेऊन जायला कोणत्याही माणसाला संकोच यायला पाहिजे. पण जर तुम्ही चळवळ, आंदोलनं, रस्त्यावरच्या लढाया, संघर्ष ह्याचं जर लेगसी पुढे घेऊन जात असाल तर ती कोणाच्या बापाची मालकी नाही, ती सगळ्यांची. आणि आंदोलनाचं नेतृत्व हे आंदोलनामधनंच येतं.
बरोबर.